अध्याय पाच. अगस्तींचा शिष्य विंध्याचल. ऋषी, मुनी, देव सर्वजण काशी क्षेत्रात येऊन पोहोचले. पवित्र अशा गंगा नदीत स्नान केले. श्री विश्वेश्वराचे दर्शन घेतले. नंतर ते अगस्ती मुनींच्या आश्रमात आले. त्यांनी त्यांना विनम्र भावाने नमस्कार केला आणि मोठ्या आवाजात त्यांचा जयघोष केला. ऋषी, मुनी आणि देव एवढ्या मोठ्या संख्येने आगमनी झालेले बघून अगस्तींना मोठे नवल वाटले. त्यांनी त्यांच्या येण्याचे कारण विचारले. त्यावेळी बृहस्पतींनी आरंभी अगस्तींची स्तुती केली आणि सांगण्यास सुरुवात केली. हे मुनिवर्य, आम्हावर फार मोठे संकट कोसळले आहे. हे प्रलयंकारी संकट आपणच निवारू शकाल याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. म्हणूनच आम्ही सारे आपल्या चरणाशी आलो आहोत. विंध्याद्री पर्वताने मेरू पर्वताशी स्पर्धा आरंभली आहे. तो एकसारखा उंच होत असून त्याची शिखरे गगनमंडल भेदून वर गेली आहेत. त्या यामुळेच सूर्य, ग्रह, तारांगणे, नक्षत्रे यांचा मार्ग अडून गेला आहे. त्याचप्रमाणे भूतलावरील दक्षिण आणि पश्चिम दिशेला भयंकर असा काळा भिन्न अंधार पसरला आहे. उत्तर आणि पूर्व दिशेला अतिप्रखर अशा सूर्यकिरणांनी उष्णता भयंकर वाढली आहे. तेथील भूमी, वनस्पती, जीव होरपळून जात आहेत. या महाभयंकर संकटामुळे अन्नदान, नामस्मरण, जप, तप, होम, हवन इत्यादी पुण्यप्रद अशी धार्मिक कृत्येही बंद पडली आहेत. मानवाप्रमाणेच देव आणि पितरही उपोषित राहू लागले आहेत. हे मुनिवर्य अगस्ती, आपणच आपला शिष्योत्तम विंध्याचल यास समजून सांगावे. तो आपली आज्ञा मोडणार नाही, तिचे आज्ञाधारकपणे पालन करेल. अगस्ती ऋषी संचित झाले. त्यांना इतक्यात काशी सोडावी लागेल असे वाटले नव्हते. मोक्षप्राप्तीकरिताच ते काशी क्षेत्री आले होते. खरे तर हा विंध्याचलाला दूर करण्याचे सामर्थ्य देवांच्या ठाई निश्चितच होते. असे असताना ही जबाबदारी त्यांनी आपल्या का सोपवावी याचा उलगडा त्यांना होईना. मोक्षप्राप्तीत खंड करून आता त्यांना दक्षिणेकडे जावे लागणार होते. आपल्या मोक्षप्राप्ती विघ्न आणून काशीमधून बाहेर नेण्याची तर यांची कारस्थानी योज कारस्थानी योजना नसेल ना? असो, काही असले तरी यात दुसऱ्याचे कल्याण करण्याची संधी आपल्याला लाभली आहे, ती सोडायची नाही. असे मनाशी निश्चित करून त्यांनी दक्षिणेकडे प्रयाण केले. विंध्याचलाचे ते भयंकर रूप, तेथील दोन बाजूंची दोन टोकांची स्थिती, त्यामुळे भूतलावर होणारे जीवांचे हाल, सारी स्थिती पाहून अगस्ती मुनींचा क्रोध अनावर झाला. मुद्रा कठोर, डोळ्यातून अग्निवर्षाव, शरीर कंपायमान झाले. आपल्या सद्गुरूंची ही क्रोधित मुद्रा पाहून विंध्याचल घाबरला. त्यांच्या चरणास लागला. हे गुरुवर्य, आपण शांत व्हावे.
मुनिवर्य म्हणाले, विंध्याद्री, तू अनुचित मार्गाने जात आहेस. दुसऱ्याशी विनाकारण स्पर्धा करू नये. ती खचितच आपल्याला अधपतित करत असते. मी दक्षिण यात्रेला जातो आहे. परत येईपर्यंत तू तुझी स्पर्धा थांबव, वाढवू नकोस. जशी आज्ञा गुरुवर्य. असे म्हणून म्हणून विंध्याचलाने अगस्ती मुनींना परत विनम्रपणे अभिवादन केले. आपले शरीर संकोचून पूर्वस्थितीत आणले. वातावरण निवळले. पृथ्वीवरील ते भयंकर संकट दूर झाले.